मुंबईच्या शिरपेचात मानाचा आणखी एक तुरा रोवला गेला आहे. मुंबई महानगरपालिकेने बीएमसी कोस्टल रोडवर देशातील पहिल्या मेलडी रोडचे यशस्वीरित्या लोकार्पण केले आहे. या विशेष तंत्रज्ञानामुळे आता कोस्टल रोडवरून प्रवास करताना वाहन चालकांना स्लमडॉग मिलेनियर चित्रपटातील प्रसिद्ध जय हो या गाण्याची धून ऐकायला मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या अभिनव उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. हा संगीतमय रस्ता दक्षिण मुंबईकडून वरळीच्या दिशेने जाणाऱ्या उत्तर वाहिनीवर तयार करण्यात आला आहे. कोस्टल रोडवरील बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर वरळीचे दिशेला साधारण पाचशे मीटर अंतरावर पहिल्या मार्गिकेत या म्युझिकल स्ट्रिप्स बसवण्यात आल्या आहेत. ही मार्गिका दुभाजकाच्या अगदी शेजारी आहे. मेलडी रोड ही संकल्पना प्रामुख्याने जपानमध्ये विकसित झाली आहे. यामध्ये रस्त्याच्या पृष्ठभागावर विशिष्ट अंतराने आणि ठराविक खोलीचे ग्रूव्स किंवा रंबल स्ट्रिप्स तयार केल्या जातात. जेव्हा एखादे वाहन या पट्ट्यांवरून ठराविक वेगाने जाते, तेव्हा टायर आणि रस्ते यांच्यातील घर्षणामुळे विशिष्ट कंपनं निर्माण होतात. या कंपनांतून संगीताचे सूर उमटतात. वाहन चालकांना जय होची ही धून स्पष्टपणे ऐकण्यासाठी गाडीचा वेग ताशी सत्तर ते ऐंशी किलोमीटर दरम्यान ठेवावा लागणार आहे. जर वेग यापेक्षा कमी किंवा जास्त असेल तर धून व्यवस्थित ऐकू येणार नाही. विशेष म्हणजे ही धून गाडीच्या आत बसलेल्या प्रवाशांना स्पष्टपणे ऐकू येते, ज्यामुळे प्रवासाचा अनुभव अधिक आनंददायी होतो. हा प्रकल्प हंगेरियन कंपनीच्या सहकार्याने पूर्ण करण्यात आला आहे. यासाठी सुमारे सहा पॉईंट एकवीस कोटी रुपये खर्च आला आहे. वाहन चालकांना या मेलडी रोडबद्दल माहिती देण्यासाठी बोगद्यामध्ये पाचशे मीटर, शंभर मीटर आणि साठ मीटर आधीच सूचना फलक लावण्यात आले आहेत, जेणेकरून चालक आपला वेग योग्य प्रकारे नियंत्रित करू शकतील. जागतिक स्तरावर जपान, दक्षिण कोरिया, हंगेरी आणि अमेरिका यांसारख्या देशांमध्ये असे मेलडी रोड पाहायला मिळतात. भारतात हा प्रयोग पहिल्यांदाच मुंबईत करण्यात आला असून यामुळे पर्यटनाला आणि प्रवासाच्या आनंदाला नवी दिशा मिळणार आहे.
या रस्त्यावर एक अभिनव अशा प्रकारची संकल्पना ही राबवण्यात आलेली आहे. पहिल्यांदा ही संकल्पना हंगेरीमध्ये राबवण्यात आली होती, ज्यामध्ये ज्यावेळी या रस्त्यावर केलेल्या मार्किंग्सवरनं गाडी साधारणपणे साठच्या वेगाने जाते, त्यावेळी आपल्याला गाण्याचा आवाज किंवा संगीत ऐकू येतं, अशा प्रकारचा संगीतमय रस्ता हा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. एक अभिनव अशा प्रकारची संकल्पना आहे. पहिल्या टप्प्यात पाचशे मीटरच्या रस्त्यावर या ठिकाणी हा संगीत रस्ता तयार करण्यात आलेला आहे.
आमचे राहुल शेवाळेजी यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला. सी जी साहेब देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्या मदतीने हा रस्ता आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि नुकतंच मी आणि शिंदे साहेबांनी त्याच्यावर एक ड्राईव्ह घेऊन त्याचा अनुभव घेतला आणि स्लमडॉग मिलेनियरमधलं जे गाणं आहे अतिशय सुप्रसिद्ध, ते गाणं जय हो गाणं हे त्याच्यावर वाजताय.
हो.
त्यामुळे एक अभिनव अशा प्रकारची संकल्पना राबवण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मार्ग, आपला कोस्टल रोड, यावर मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि राहुल शेवाळे यांनी प्रवास करताना संगीतमय रस्त्याचा अनुभव घेतला आणि जय हो चं गाणं, त्याची धून ऐकायला मिळाली. खरं म्हणजे अतिशय अभिनव असं ही संकल्पना आहे आणि भारतातला हा पहिला रस्ता आहे. आता पाचशे मीटर आहे, वाढत जाईल आणि खऱ्या अर्थाने मुंबईकरांच्या मनामध्ये देशभक्ती जागृत करणारा हा संगीतमय रस्ता या ठिकाणी मुंबई महापालिका आणि आपले राहुल शेवाळे यांच्या संकल्पनेतून झालेला आहे. राहुल शेवाळे यांना मी धन्यवाद देतो. हंगेरियन टेक्नॉलॉजी आहे आणि कॉन्सुलेट जनरल पण इकडे आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि भारतातला हा पहिला संगीतमय रस्ता या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देतो.
फॉरेन फॉरेन जारी, देखिए, फॉरेन जारी जो काउंसिल जनरल है हंगेरी के, वो भी हमारे बीच उपस्थित है और मुंबई में पहली बार या शायद देश में पहली बार एक मेलोडी रोड तैयार करने का प्रयास हुआ है. हंगेरी की ये टेक्नोलॉजी है और इसको इस हमारे जो छत्रपति संभाजी महाराज कोस्टल रोड है उसके ऊपर उसको लाया गया है, जिसमें जो मार्किंग्स किए गए हैं, इन मार्किंग्स पर जब गाड़ी करीब साठ की स्पीड से चलती है तो उस समय हमको म्यूजिक सुनाई देता है, संगीत सुनाई देता है. अभी उसमें हम लोगों को जय हो जो गाना है वो गाना सुनाई दे रहा है. अलग अलग प्रकार का संगीत उसमें हम लोग कर सकते हैं. अभी पाँच सौ मीटर का एक स्ट्रेच आधे किलोमीटर का इस पर तैयार हुआ है और इसकी सफलता को देखते हुए और इसमें जो लर्निंग्स है उसके आधार पर इस रोड पे आगे भी मेलोडी रोड तैयार करने का विचार हम लोग करेंगे.
सब पत्रकार लोग भी जरा चलो,
ठीक आहे, आता आम्ही आता आज खुशीत आहोत, त्यामुळे आम्ही त्याच्यावर बोलणार नाही.
विरोधकांना काय बोलणार नाही, पण.
त्यांना एकच गाणं ऐकावं लागेल, जागो मोहन प्यारे.
फडणवीस साहब, फडणवीस साहब, जो बॉलीवुड को निशाना बनाया जा रहा है, पहले रोहित शेट्टी के ऊपर फायरिंग होती है, फिर रणवीर सिंह के ऊपर धमकी कॉल आते हैं.
गैंग को देवा भाऊ का डर खत्म हो गया. शूटर फरार है सर, क्या मुंबई पुलिस
देखिए देखिए पहली बात तो यह है कि जिन लोगों ने किया उनको अरेस्ट किया है और ये संदेशा भेजने वाले सही है कि गलत है या बहती गंगा में कोई हाथ धो रहा है, इसको भी ढूंढने का काम चल रहा है. कोई भी गैंग हो, मुंबई में हम उनको पैर पसारने नहीं देंगे. इससे पहले भी प्रयास जिन्होंने जिन्होंने किया, मुंबई पुलिस ने उनको अपनी जगह दिखाई है और अभी भी कोई भी प्रयास करेगा तो जगह दिखाई जाएगी. कई बार ये ध्यान में आता है कि कुछ पब्लिसिटी लेने के लिए भी ऐसी चीज़ें की जाती है, क्योंकि जब किसी स्टार के स्टाफ को धमकी मिलती है तो उसकी बड़ी खबर बन जाती है और फिर वो दिन भर खबर चलती है, उसमें से पब्लिसिटी लेने की भी कोशिश होती है. तो मुझे लगता है इससे किसी को डरने की आवश्यकता नहीं है. मुंबई पुलिस ये बहुत सक्षम है, ढूंढ कर निकालेगी और ठोकेगी.
क्या कानून व्यवस्था बिगाड़ने की कोशिश कुछ लोग कर रहे हैं जानबूझ के?
देखिए, ये चलते ही रहता है, लेकिन मुंबई पुलिस बहुत सक्षम है.
स- सभी पत्रकार लोगों ने संगीतमय रास्ते का आनंद लो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.